हॉटेलस्टाईल गोबी मंच्यूरियन अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. मुलांचीच काय पण लहान मोठे सगळेच आवडीने खातात अशी ही चायनीज मंच्युरियन रेसिपी खरंच खूप छान होते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मंच्युरियन बनवण्यासाठी एक साधारण अर्धा किलो पत्ताकोबी चॉपरमध्ये छान बारीक करून घेतला किंवा तुम्ही याला जाडसर किसणीने किसूनही घेऊ शकता. साधारण 4 ते 5 वाट्या हा पत्ताकोबीचा किस भरलेला आहे. यामध्ये एक अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घातला, एक साधारण 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे यामध्ये मैदा घालायचा किंवा तुम्ही नुसता कॉर्नफ्लॉवरही वापरला तरीही चालेल. एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा मिरपूड, एक मोठा चमचा सोया सॉस, एक मोठा चमचा रेड चिली सॉस, 1 ते 1.5 चमचे यामध्ये लाल तिखट घातलं, चवीनुसार 1 चमचा मीठ. तर ह्या मिश्रणाला छान एकजीव करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आणि त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. तर हाताने व्यवस्थित सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. तर यामध्ये थोडी कांदापात घालते, आपल्याकडे असेल तर यामध्ये आपण गाजर, वटाणे ते थोडे थोडे यामधले घातले तरीही चालेल. तर मिश्रण थोडंसं पातळ वाटतंय त्याकरता मी यामध्ये एक 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आणि 1 चमचे परत मैदा घातला आणि परत एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं. हे मिश्रण अगदी परफेक्ट झालंय, अगदी घट्टही नाही किंवा अगदी पातळही नाही. याचा थोडा थोडा गोळा घेऊन गोळ्यांना छान गोल आकार देऊन घ्यायचा. अगदी लहानही नको किंवा मोठेही नको, मध्यम साईजमध्येच आता सगळ्या मिश्रणाचे आता गोळे बनवून घेऊयात. मंच्युरियन बनवताना हे गोळे आतपर्यंत छान तळले गेले पाहिजे, यासाठी मध्यम आकाराचे सगळे गोळे आता आपण बनवून घेऊयात. सगळे गोळे आपले बनवून तयार आहेत. हे मंचुरियनचे गोळे तळण्यासाठी तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम केलेलं हवं. तर इथे मी एका कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कमी गॅसवर न ठेवता अगदी मोठ्या गॅसवरच कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये छोटा तुकडा टाकून बघितला तर तेल छान आपलं तापलेलं आहे. मध्यम ते कमी गरम असलेल्या तेलात जर आपण हे मंचुरियन्स टाकले तर हे मंचुरियन तेल शोषून घेतात आणि अगदी क्रिस्पीही होत नाहीत आणि तेलाचं तापमानही कमी झाल्यामुळे अजून हे तेलकट होतात. यासाठी तेल छान कडकडीत होऊ द्या आणि मग 1 मिनिटानंतर याला पलटून घ्या. 1 मिनिटानंतर तळल्यानंतर मग आपण गॅस मध्यम केला तरी चालेल आणि छान आतपर्यंत हे मंच्युरियन बॉल्स आपले तळले गेले पाहिजे. मंच्युरियन व्यवस्थित तळले गेले नाही तर ते खाताना अगदी पिठाळ लागू शकता किंवा तोंडात त्याचा गोळा होतो. यासाठी हे मंच्युरियन बॉल्स व्यवस्थित कडकडीत तेलावर छान रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. आता हलकासा याचा रंग बदललेला आहे. आता सगळे मंच्युरियन बॉल्स छान डार्क ब्राऊन रंग यांना आलेला आहे, आतपर्यंत छान तळले गेले. तळलेले मंच्युरियनही याच पद्धतीने तळून घेऊयात. सगळे मंच्युरियन आपले तळून तयार आहेत. आता तळल्यानंतर जे शिल्लक तेल होतं त्यातला एक मोठा चमचा तेल आपण गरम करून घेतलं. या गरम तेलावरच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो यामध्ये घातला. यानंतर बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्याही यामध्ये घातल्या. यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट यामध्ये टाकून 1 मिनिटासाठी परतून घेऊयात. अर्धी वाटी कांद्याच्या पातीचा देठाकडील पांढरा भाग यामध्ये घातला. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कांदापात. या भाज्या आपल्याला 1 मिनिटापेक्षा जास्त परतूनही घ्यायच्या नाही, जेणेकरून ह्या भाज्यांचा जो क्रंच आहे थोडासा तसाच हवा. यानंतर यामध्ये घातली एक अर्धा चमचा मिरपूड, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा सोया सॉस, 1 मोठा चमचा रेड चिली सॉस आणि अंदाजाने यामध्ये थोडेसे मीठ घालायचं, भाज्यांपुरतं मीठ घालायचं. रेड चिली सॉसमध्येही मीठ असतं म्हणून अंदाजानेच यामध्ये मीठ घाला आणि अगदी थोडंसं पाणी घालून या भाज्यांना 1 मिनिटासाठी शिजून घेऊयात. एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला, यामध्ये थोडेसे पाणी घालून याची स्लरी करून घ्यायची किंवा याला पातळ करून घ्यायची आहे. कुठल्याही गुठळ्या न ठेवता याला पातळ करून घेतलं आणि या भाज्यांमध्ये टाकून याला छान मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला जर मंचुरियनमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घालू शकता किंवा याची ग्रेव्ही थोडी वाढवून करू शकता. मंचुरियन ग्रेव्ही आपली शिजते तोपर्यंत परत एकदा मी तेल गरम केलं आणि यामध्ये परत 1 मिनिटासाठी हे मंचुरियन बॉल तळून घेतले. असं केल्याने काय होईल की हे मंचुरियन बॉल्स अजून क्रिस्पी होतील आणि खाताना यांची चव खूप छान लागते, म्हणून ही ट्रिक जरूर वापरा. परत एकदा 1 मिनिटासाठी हे बॉल्स तळून घ्या. आता 1 मिनिटात तळून झालेत, यांना काढून घेऊयात. मला थोडेसे ड्राय मंचुरियन आवडतात म्हणून ग्रेव्ही मी इथे कमी ठेवलेली. तुम्हाला जर इथे ग्रेव्ही मंचुरियन हवं असेल तर यामध्ये थोडं पाणी टाकून ग्रेव्ही तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता हे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेतले. परत यावर झाकण ठेवून एक अर्धा ते 1 मिनटं यांना वाफवून घेतले. यावर शेवटी घातली बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात. तयार आहेत गरमागरम असे आपले ड्राय मंचुरियन्स. अगदी टेस्टी बनतात, छान वरून क्रिस्पी, आतमध्ये तेवढे ज्युसी असे गरमागरम कोबी मंचुरियन तुम्ही आपल्या मुलांसाठी बनवून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब जरूर करा.